वंदू चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्यानटनागराद्वयकरा विघ्नादिदोषाहरा सबंधे जडजीवतारुणिवरा पोताकृता ही धरा दातारा करुणाकरा वरमती द्यावी विभो गुर्जरा. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रेय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंड दंड. श्रीदत्त व श्रीकृष्ण ट्रस्ट मांडकाद्वारा आयोजित मार्गशीर्ष मासाच्या निमित्तानं संपन्न होणारा हा धर्मवार्तेचा निरूपणाचा सोहळा. मासानाम मार्गशीर्षोहम ऋतूनाम कुसुमाकर. श्रीकृष्ण भगवंताच्या श्रीमद्भगवद्गीतेच्या 10व्या अध्यायामध्ये आपल्याला या श्लोकाचा संदर्भ पाहायला मिळतो. अर्थात हा 10वा अध्याय याला विभूती योग असं म्हणतात. आणि श्रीकृष्ण भगवंत अर्जुनाला समजून सांगतात, अर्जुना, जगाच्या पाठीवर जे जे चांगलं आहे, श्रेष्ठ आहे, भव्य आहे, उदात्त आहे, ते ते सर्व मी आहे. मी आहे याचा अर्थ प्रत्यक्ष भगवंत आहे असा नाही, त्याच्यावर माझी सत्ता आहे असा अर्थ होतो. एकदम सोपं उदाहरण देतो, तुमच्या सहज लक्षात येईल. घर आपलं आहे, पण आपण स्वतः म्हणजे घर आहोत का? बरं, जर इथे येत असाल तर तुमचं घर तुम्ही घरी ठेवून आलात, तो आपण सोबत घेऊन नाही आलो. हा, ही पण गोष्ट आहे की घरावर आपली सत्ता आहे, पण घर वेगळं आणि मी वेगळं आहे. बाहेर प्रवासाला निघताना आपण घराला दरवाजा बंद करतो, खिडक्या बंद करतो, कुलूप लावतो आणि कुलपाला एक चावी असते, ती आपण आपल्या खिशामध्ये ठेवतो. घर सोबत आहे का? नाही. पण घराला सुरक्षित ठेवणारी चावी मात्र तुमच्या खिशात आहे. इथं बसताना आपण किती निश्चिंत असतो, घर सुरक्षित आहे कारण चावी आपल्या खिशात आहे. तसं संपूर्ण जगतसृष्टीवर, ब्रह्मांडावर परमेश्वराची सत्ता आहे आणि अशा परमेश्वराच्या सत्तेमध्ये असलेल्या या ईश्वरी धर्मसाधनेच्या निमित्तानं ती पंचावताराला वंदन करत आचार्य श्री नागदेवांच्यापासून आज पावेतो ज्या ज्या अधिकरणांनी ही धर्मवार्ता हा विचार आपल्यापर्यंत पोहोचवला त्यांचं सर्वांचं कृतार्थतेनं स्मरण करत आपण आजच्या या पहिल्या सत्राकडे येतो आहोत. खरं म्हणजे मागील वर्षीसुद्धा मला या कार्यक्रमासाठी फार आग्रहाचं आमंत्रण होतं, पण असं होतं की कार्यक्रमाच्या तारखा मी अगोदर देऊन बसलेलो आणि मग दत्ताभाऊंना म्हटलं यावेळेला मला शक्य नाही होणार, एक दोन दिवसाकरता माझी खूप धावपळ होईल, यापेक्षा मी तुम्हाला शब्द देतो की पुढच्या वर्षी मी तुम्हाला पूर्ण वेळ देतो. ते म्हटले आम्हाला आश्चर्यच वाटलं की तुम्ही पूर्ण वेळ आम्हाला देता याच्यावर आमचा विश्वासच बसत नाही. म्हटलं देणार ना का नाही, ईश्वरीचा साधनवंत त्याच्यासाठी वेळ नाही द्यायचा तर द्यायचा कोणासाठी. आणि या दृष्टिकोनातून मागील 2 महिन्यापासून ही तारीख नियोजित झाली आणि त्या धर्मवार्तेच्या निमित्तानं खरं म्हणजे मी सकाळी लवकर पोहोचणार होतो, मी तसा शब्दही दिला होता, पण प्रवास, अंतर, वाहन, तांत्रिक येणाऱ्या अडचणी या सगळ्यांना सामना करत पोहोचावं लागतं. 2015 साली मी पहिल्यांदा इथे आलो. आश्रमातून निघून इथे पोहोचेपर्यंत आम्हाला बरेच रात्र झालेली, 11 साडेअकरा. अकोल्याला आम्ही संपर्क केला, ते म्हटले तिथे मांडक्याला आपलं मंदिर आहे. म्हटलं आमच्याकडे शिदोरी आहे विश्रांतीसाठी, त्यामुळे मंदिरात जा. मग आम्ही इथे पोहोचलो, बाबांनी फोन करून आपल्या अकोल्याच्या बाबांनी सांगितलेलं. मग आम्ही रात्री 12:30-1 वाजता आराम केला, सकाळी उठून चहा पाणी घेऊन मग मार्गस्थ झालो. त्यावेळेला मांडका हे ठिकाण मी पहिल्यांदा पाहिलं. मला आवडलं यासाठी होतं की गावाच्या बाहेर एकांत आहे, एकांतामध्ये गावाच्या बाहेर असून सुद्धा आपण शांततेने इथे धर्मवार्ता करू शकतो. लोकांपासून लोकांतामध्ये असून एकांत जो अनुभवण्याचं जे ठिकाण आहे, कारण प्रत्यक्ष परमेश्वराला देखील आपल्याकडून याच गोष्टीची अपेक्षा असते. जेव्हा आपण सर्वसामान्यांच्या ठिकाणी सर्व समुदायामध्ये, ज्याला आपल्या ब्रह्मविद्या शास्त्रामध्ये समयस्थान असं म्हणतात, या समयस्थानामध्ये बसून चर्चा करता येत नाही, शास्त्र सांगता येत नाही, या सर्व दृष्टीनं हे असं एक एकांत ठिकाण आहे. खूप छान असलेला रम्य परिसर आहे आणि जिथे भगवंताचं अधिष्ठान आहे. अनेक आचार्यांनी इथे केलेलं स्मरण मागील महिन्यामध्येच आदरणीय गुरुवर्य श्री तरडगाव आश्रमाचे संचालक श्री बाबा इथे अकोल्याला आले होते आणि अकोल्याच्या बाबांचा फार आग्रह चाललेला, बाबा तुम्ही मांडक्याला चला. त्यावेळेला त्यांच्याकडे वेळ फार कमी होता, त्यांनी शब्द दिला की पुढच्या वेळेला आल्यानंतर आपण नक्की इथे मांडक्याला जाऊ. आणि या निमित्तानं येण्याचा विषय नियोजित झाला. त्यांच्या समवेत मी आपल्या सेवेमध्ये दाखल झालो. आपल्या सर्वांना श्रुत असेल, माहिती असेल, जळगाव या ठिकाणी निश्चित आहे, आपला विजय निश्चित आहे, आपल्याला इतकं मतदान पडणार, आपला आपला गुलाल आपलाच उधळला जाणार. तो जर विरोधात बोलणार असेल तर साहेब तुम्ही निवडून नाही येणार, तुमचं काहीच खरं नाही, घरातली पण मतं तुम्हाला पडणार नाही. मला सांगा, आत्मविश्वास वाटेल का त्याला?
सारथी चांगला असला पाहिजे. शल्याला मात्र सवय होती की तो सतत कर्णाला घालून पाडून बोलायचा, त्याच्यामुळे कर्णाचा तेजोभंग व्हायचा, मनोभंग व्हायचा आणि कर्णाला देखील अपेक्षित असलेला विजय संपादन करता आला नाही. हे सर्व सांगण्याचं कारण असं की आमचे आदरणीय संजय भाऊ हे माझे सारथी होते, आज ते आम्हाला घेऊन आले. तुम्हाला माहीत असेल, संजयाच्या प्रश्नाने श्रीमद भगवद्गीतेचा प्रारंभ झालेला आहे. तेव्हा धृतराष्ट्र संजयाला विचारतो, मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. संजया, या संजयाला दूरदृष्टी होती. दूरचं दिसणे, दूरचं पाहणे, दूरचं ऐकणे ही एक प्रकारची सामर्थ्यरूप विद्या होती आणि ही या संजयाला अवगत होती. धृतराष्ट्र आपल्या राजमहालामध्ये बसलेले होते. युद्धभूमीवर काय चाललेलं आहे याचं वर्णन सर्व प्रकारे संजय त्यांना सांगत होता. तर धृतराष्ट्राच्या प्रश्नाने सुरुवात झाली. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सव मामका, माझ्या म्हणजे कौरवांचे आणि पांडवांचे, या दोघांच्या संवादामध्ये युद्धाला कशी सुरुवात होते आहे मी उत्सुक आहे जाणून घेण्यासाठी, समजून घेण्यासाठी. आणि मग तेव्हा संजयाच्या माध्यमातून या गीतेचा प्रारंभ झालेला आहे. 18 अध्यायाचं निरूपण झालं आणि शेवटचा श्लोक पुन्हा संजयाचाच आपल्याला भेटतो. संजय जेव्हा विचारलं जातं की आता युद्धामध्ये यश कुणाकडे येणार, विजय कोण संपादन करणार, जय कोणाचा होणार, त्याच्यामध्ये संजयाचं उत्तर एकदम अचूक आहे. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नीतिर मतिर मम. संजयाने धृतराष्ट्राला सांगितलं, यत्र योगेश्वर, जिथे श्रीकृष्ण भगवंत आहे आणि त्यासोबत जिथे यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर, जिथे परमेश्वर आहे तिथे भक्त असेल आणि जिथे भक्त आहे तिथे परमेश्वर असेल. हे दोघे जिथे आहेत तिथे यश निश्चित आहे, तिथे विजय निश्चित आहे. ही संजयाच्या शब्दावरून हा सर्व संदर्भ आपणाला सांगितला. आणि अशा प्रकारे आमचं सारथ्य करणारे आदरणीय संजय भाऊ आम्हाला सुरक्षित तिथे घेऊन आले. मध्यंतरी आमची गाडीची थोडी अडचण झाली, रस्त्यांची थोडीशी नवीन असल्यामुळे थोडीशी आमची धावपळ झाली, पण आम्ही सुरक्षित पोहोचलो. थोडासा विलंब झाला, परंतु झालेल्या विलंबाबद्दल क्षमा मागत आपण आपल्या सत्राकडे येणार आहोत. येणाऱ्या या पुढच्या पूर्ण सप्ताहामध्ये आपण दोन सत्रामध्ये, एक सकाळचं सत्र, एक दुपारचं सत्र, दोन सत्रामध्ये आपण मूर्तिज्ञान प्रकरणावर चिंतन करणार आहोत. रात्रीचं स्वतंत्र सत्र हे वेगवेगळ्या विषयांच्या संदर्भात असणार आहे. त्याची कार्यक्रम पत्रिका आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे.
आता धर्मवार्ता कशावर करावी हा विचार जेव्हा आमचा सुरू झाला, मी दत्तभाऊंना विचारलं की नेमका उपस्थित असणारा समुदाय कोणत्या धारणेचा आहे, कसा आहे, मानव सांप्रदायिक आहे, अन्य सांप्रदायिक आहे, की दोन्ही एकत्र असतात, कसं स्वरूप आहे, अध्ययनशील आहेत, नवीन आहेत. तर विद्यार्थीची अवस्था समजल्याशिवाय शिक्षक सुद्धा चांगलं शिक्षण देऊ शकत नाही. ते श्रोता समजल्याशिवाय वक्ता व्यक्त होऊ शकत नाही. कसं आहे, स्वाभाविक आहे, पेशंट अगोदर समजून घ्यावा लागेल तर डॉक्टर ट्रीटमेंट देऊ शकतो. डॉक्टर विचारतो एखाद्या गोळीची रिॲक्शन आहे का, मग आपण सांगतो मला अमक्या अमक्या गोळीची रिॲक्शन आहे, तर स्वाभाविक डॉक्टर मग बदलून आपल्याकडे औषधोपचार देतात. ही सर्व चर्चा झाल्यानंतर मग असं लक्षात आलं की आपण मूर्तिज्ञान प्रकरणावर चर्चा करू, चिंतन करू आणि सर्वांच्या पदरामध्ये काहीतरी पडलं पाहिजे. बऱ्याचदा काय होतं, अनेक वर्षानुवर्ष आपण कार्यक्रम करत जातो. मला वाटतं कितवं वर्ष आहे आपलं, तसा उल्लेख नाही दिसत, कितवं वर्ष असेल?
तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष आहे, काही हरकत नाही. मागील 3 वर्षामध्ये आपण जे श्रवण केलं ते आपल्या पदरात किती पडलं हे आपण स्वतःला तपासलं पाहिजे. आपण एक प्रवास करतो, प्रवासाला निघाल्यानंतर आपण अंतर मोजतो, इतके किलोमीटर झाले, इतके किलोमीटर बाकी राहिले. स्वतःला आपण तपासत असतो. स्वतःला तपासणं फार गरजेचं असतं. माणसं दुसऱ्याला तपासायला तयार असतात, स्वतःला तपासून घ्यायला तयार नसतात. एकदा एक अन्य महाराज होते, महाराज प्रसन्न झाले. शिष्य नेहमी म्हणायचा, बाबा तुम्ही प्रसन्न होत नाही, मी एवढी सेवा करतो, एवढा विधी करतो, तुम्ही सांगितलं ते ऐकतो, पण तुम्ही प्रसन्न होत नाही. एक दिवस गुरुला वाटलं आता प्रसन्न व्हावं. भल्या सकाळी शिष्य आला, दंडवत झाला, गुरु प्रसन्न झाले आणि आशीर्वाद दिला, बेटा कल्याण हो जाएगा. ठीक आहे, तुझं कल्याण होईल, कल्याणमस्तू. आणि सहजच निरोप घेऊन जायला लागला तो. तेवढ्यात गुरूंनी प्रसन्न होऊन एक वस्तू त्याला दिली. मी प्रसन्न झालो, ही वस्तू घे. आणि संध्याकाळी परत भेटायला यायचं ठरलं. ठीक आहे म्हणाले. निघाला तो. वस्तू फार छान होती. वस्तूचं वैशिष्ट्य असं होतं, ती वस्तू ज्याच्या चेहऱ्यासमोर धरली त्याच्या मनात तुझ्याबद्दल काय ते कळत होतं. लक्षात आलं काय होतं? पुढच्याचं माझ्याबद्दल काय मत आहे हे समजून सांगणारी ती वस्तू होती. खुश झाला तो, थोडी चांगली वस्तू मिळाली. आणि आता त्याने सुरुवात केली, मला प्रत्येकाला तपासता येणार. भल्या सकाळी उठला, आंघोळ पांघोळ झाली. पहिल्यांदा ती वस्तू वडिलांच्या पुढे धरली. वडील विचार करायचे, कामधाम करत नाही, शेतात जात नाही, इकडे कपाशी आली, इकडे तूर आली, कामाला काही हात लावत नाही, गावनगावी फिरत असतो. विचार करतो, अरे माझे वडील आहेत, वडील माझ्याबद्दल असा विचार करतात, ठीक आहे, काय हरकत नाही, आता आईकडे जाईल. आईकडे गेला, आईच्या समोर धरली वस्तू. लक्षात आलं, आई विचार करते, 2-3 टाइम जेवायला येतो, घरात काही आणत नाही, काम काही करत नाही. वाईट वाटलं.
वस्तू मिळाली तेव्हा खुश होता, होता की नाही? हळूहळू त्याचं रंगरूप दिसायला लागले तेव्हा मग मात्र उदास व्हायला लागला. ठीक आहे, वडिलांचं ठीक आहे, आईचं ठीक आहे, प्राणप्रिय पत्नी, तिच्या समोर तरी जाऊन विचारू. पत्नीच्या समोर वस्तू धरली आणि मग पटकन त्याच्या लक्षात आलं, पत्नी विचार करत होती, माहेरी गेले नाही बरेच दिवस झालं, साडी घेतली नाही, काय अलंकार घेत नाहीत, सांगितल्याप्रमाणे ऐकत नाहीत. पत्नीची भावना बघितली, त्याला फार वाईट वाटलं. तो घराच्या बाहेर निघाला, रस्त्याने दिसेल तर प्रत्येक माणसाला तो तपासायला लागला. दादांना काय वाटतं, काकांना काय वाटतं, मामाला काय वाटतं. संध्याकाळी हताश झाला, विचार करायला लागला, अरे एवढ्या सगळ्यांना मी तपासलं, सगळ्यांची माझ्याबद्दलची भावना. उदास झाला. आता गुरुला भेटायला जाऊ. पुन्हा गुरुकडे आला, पाया पडला. नकळत त्याच्या मनात वाटलं की आता गुरुला तपासू की गुरुला आपल्याबद्दल काय वाटतं. हा, वस्तू मिळाली तर सकाळी खुश होता, संध्याकाळी मात्र उदास झाला. वस्तू घेऊन आपल्या गुरुपुढे धरली तर त्याच्या लक्षात आलं, गुरुला सुद्धा असं वाटत होतं कुठून दुर्बुद्धी झाली आणि मी शिष्यावर प्रसन्न झालो आणि त्याला वस्तू दिली. अरे बाबा सगळं ठीक आहे, घरातले नातेवाईक, आई वडील, गावातले सगळे लोक माझ्यावर उदास आहेत, बोलतात, हरकत नाही, तुमचंही माझ्याबद्दल मन चांगलं नाही. वस्तू खोलली, वस्त्र बाजूला झालं, ती वस्तू होती आरसा होता. ज्याच्या समोर तो धरला जाईल तो तसा दिसत होता. गुरुनी सांगितलं, बेटा मी तुला वस्तू यासाठी दिली होती स्वतःला तपासण्यासाठी, मी कसा आहे. मंदिरामध्ये आरसे लावले जातात. एकाने मला फार चांगला प्रश्न विचारला, बाबा अनेक मंदिरांमध्ये जात असाल, मोठे मोठे आरसे लावलेले असतात, एक समोर येताना वर लावलेला असतो आणि एक परत जाताना बाहेर लावलेला असतो. आत येताना मी तपासलं पाहिजे की मी कसा आलेलो आहे, माझ्या मनात अहंकार आहे का, माझ्या मनात दुर्बुद्धी आहे का, माझ्या मनात दुसऱ्याबद्दल किलमिश आहे का, राग आहे का, मत्सर आहे का, स्वतःला तपासलं पाहिजे. आता वंदन केलं, नमस्कार केला, परत निघाला जायला. जाताना माझा चेहरा कसा मी स्वतःला तपासलं पाहिजे. सर्व दुर्बुद्धी, वाईट विचार मी इथले इथे टाकून गेलो का, हे तपासण्यासाठी आरसा आहे. गुरुने सांगितलं, बेटा मी तुला तपासण्यासाठी आरसा दिला होता, तू त्याचा काय उपयोग केला, जगाला तपासायला लागला आणि तिथे तू दुःखी झाला. स्वतःला तपासलं असतं तर काय झालं असतं, तू उजळून निघाला असता. अरे मी सकाळी दाढी केलेली नाही, चेहऱ्यावरती आरशात पाहिलं माझं स्वरूप ओंगळ दिसायला लागलं, मी दाढी केली असती, व्यवस्थित राहिलो असतो, टापटीप कपडे, केस विंचरले असते, चांगले कपडे परिधान केले असते. स्वतःला उजळवण्यासाठी मी तुला वस्तू दिली होती, तू त्याचा काय केला, दुरुपयोग केला आणि त्याचं कारण काय झालं, तू दुःखी झाला.
कथा फार सुंदर आहे, सिद्धांत फार मोठा आणि महत्वाचा आहे. आपलंही असंच आहे. आपण जोपर्यंत दुसऱ्याला तपासत राहतो, दुसऱ्याकडे बघतो, बाबा तो असा, ती तशी, ते तसे, त्यांचं बाबा असंच असतं, आम्ही किती केलं ना त्यांचं असंच असतं, तुम्ही समाधानी नाही होणार. तुम्हाला जर सुखाचा पहिला रस्ता, मूलमार्ग सापडवायचा असेल तर पहिला उपाय की स्वतःला तपासायला सुरुवात करायची. मी कोण आहे, मी कसा आहे, मग मी जर असा आहे तर मला बदलवता येईल का? वाल्मिक ऋषीची पूर्व अवस्था जर पाहिली तर तो वाल्याकोळी होता. तुम्ही आचार्य श्री नागदेवांची अवस्था पहा. आचार्य श्री नागदेव सुरुवातीला सप्तव्यसनाचे होते, धांडाळाचे होते, अनेक व्यसन, दरोडेखोर असणारे नागदेवाचार्य इतके स्वामींच्या सन्निधानाने अंतर्बाह्य बदलून गेले आणि बदललेले नागदेवाचार्य या पंथाचे पहिले आचार्य. तेव्हा आपण स्वतःवर प्रयोग करायला लागतो, आपोआप या गोष्टी सुरुवात होतात. संजय भाऊंच्याकडे काल बसलेलो, त्यांची आरोग्याबद्दलची जाणीव फार चांगली आहे. सांगायचे, बाबा चहा पिऊ नका, आता फळ खाल्लं, फळावर चहा पिऊ नये. घरच्या माऊलीला असं वाटायचं ताईंना की यांनी बाबांनी चहा पिला पाहिजे, चहाची वेळ आहे. भाऊ म्हणायचे, बाबा फळावर चहा पिणं बरोबर नाही, थोडा वेळ थांबा मग चहा प्या. ताईंना वाटायचं चहा थंड होतोय, भाऊंना वाटायचं चहा नंतर पिला पाहिजे. दोघेही आपापल्या जागेवर बरोबर. तुमची दृष्टी काय काम करते हे काम करते. तुम्ही कसे आहात? आता मगाशी आपण ध्वजारोहण सुरू होतं, काही मंडळी वरच्या पायरीवर उभ्या होत्या, ते काय म्हणणार, ध्वज खाली आहे. आता मी काय म्हणणार, स्पीकर खाली आहे, मी उंचावर आहे. तुम्ही काय म्हणणार, बाबा कुठं बसलेत, उंचावर बसलेले आहेत. कारण तुम्ही खाली आहात, मी उंचावर बसलो, म्हणून दोघांच्या बोलण्यात फरक आहे. तुम्हाला माहित असेल, इंग्रजी 6 अक्षर आणि इंग्रजी 9 अक्षर हे दिसायला सारखेच आहेत. उलट करून पाहिलं की 6 अक्षर आपल्याला 9 अक्षरासारखा वाटतो. आपली दृष्टी काम करते, लक्षात ठेवा. म्हणून ही दृष्टी जर स्वच्छ करायची असेल, डॉक्टरांकडे आपण जातो, दिसणं अंधुक झालेलं असतं, डॉक्टर आपल्याला सांगतात डोळ्यावर मोतीबिंदू आलेला आहे, काचबिंदू आला, ऑपरेशन करावं लागेल, मग चांगलं दिसायला लागेल. डोळ्याचं ऑपरेशन करता येतं, दृष्टी सुधारता येते, पण दृष्टिकोन तयार करावा लागतो. लक्षात, दृष्टिकोन काय करतो, आपल्याला तयार करायचं काम करतो. आणि हा दृष्टिकोन तयार करण्याचं काम हे ज्ञानातून होत असतं. म्हणून 7 दिवसाचा सप्ताह आपल्याला काय करतो, हा दृष्टिकोन देण्याचं काम करतो. मी साधनाकडे काय म्हणून पाहणार, कसं पाहणार, देवपूजेकडे कसं पाहणार, प्रसादाकडे काय म्हणून पाहणार, या सर्व लोकांची सेवा करण्यासाठी मी काय प्रयत्न करणार, हे कशातून आत्मसात होणार आहे, ज्ञान साधनेतून होणार. म्हणून आता आपण 7 दिवस काय करणार आहोत, ज्ञान साधना करणार आहोत, ज्ञान अर्जन करण्याचं काम करणार आहोत. शास्त्रामध्ये एक संदर्भ असा आहे, ज्ञान जाणे तो जाणता नोहे, क्रिया करीतो जाणत. माझ्यासारख्या माणसाला ज्ञानाची फार चांगली जाणीव आहे. तुम्हाला कथा माहिती असेल, एकदा एक माणूस होता, प्रवास सुरुवात होता, पुढे नदी आडवी आली, नावाडी होता. नावाड्याने सांगितलं 10 रुपये द्यावे लागतील, पलीकडे नेऊन सोडतो. ब्राह्मण फार हुशार होता, वेद अध्याय निरूपण सगळं सगळं झालेलं. त्या याच्यामध्ये नावाड्याला म्हटलं, बसला तो, 10 रुपये तर दिले. प्रवास सुरू झाला. तो माणूस नावाड्याला विचारतो, बाबा तुला वेद वगैरे काय माहिती? तो म्हणाले वेद नाही माहिती मला. अरे म्हणाले तुझा अर्धा जन्म वाया गेला, आता नाही माहिती तर नाहीच माहिती. मग म्हणाले तुला पुराणातलं काय माहिती? म्हणजे पुराणातलं काय माहिती नाही. अरे म्हणाले तुझा सगळा जन्म वाया गेला. बिचारा गप्प बसला नावाडी. प्रवास सुरूच असतो नदीतला. तेवढ्यात मोठ्याने वारं वाहू लागतं, वादळ सुटतं आणि पाहता पाहता नावेला हेलकावे बसू लागतात. आता तो नावाडी विचारतो, बाबा पंडित बाबा तुम्हाला पोहता येतं का? म्हणाले मला पोहता येत नाही. म्हणाले आता तुमचा सर्व जन्म. हे जे ज्ञान आहे हे ज्ञान आपल्याला ही दृष्टी देण्याचं काम करतं. म्हणून ज्ञान साधनेनं स्वतःची दृष्टी स्वच्छ करण्याचं काम. पावसाळ्याच्या दिवसात तुम्हाला माहिती असेल गढूळ पाणी येतं, नळालाही गढूळ पाणी येतं आणि मग ग्रामपंचायतमधून आपल्याला सूचना मिळते, काय करा, पाणी स्वच्छ करायचं काम करा. किंवा पाण्यामध्ये पाणी गढूळ आहे, पिण्यासाठी काय करता तुम्ही? पाण्याला तुरटी फिरवता. तुरटी फिरवली की काय होतंय, गाळ खाली बसतो, पाणी स्वच्छ होतं, पिण्याच्या योग्य होतं. बऱ्याचदा असं होतं, अनेकदा आपल्याला राग येतो, काम निर्माण होतो, क्रोध येतो, दुसऱ्याबद्दल द्वेष वाटायला लागतो, मत्सर वाटायला लागतो आणि मग त्यामुळे आपली दृष्टी मलिन होते. श्रीमद्भगवद्गीतेमध्ये श्लोक येतो, संगात संजायते कामः कामात क्रोधो भिजायते क्रोधात भवति सम्मोह सम्मोहात स्मृती विभ्रम स्मृती भ्रंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यति. मनुष्याचा सर्वनाश होण्यासाठी त्याचा संग कारण आहे. संग चुकला, सांगात चुकला, आपोआप गोष्टीमध्ये फरक पडत जातो. मग संग जर चांगला करायचा असेल तर ज्ञानदृष्टी चांगली पाहिजे. तुम्ही पहा, कोळशामध्ये काम करणाऱ्या माणसाजवळ जाऊन उभे राहिले की तुमचे कपडे आपोआप काळे होऊन जाणार. तुम्ही अगरबत्तीच्या दुकानामध्ये जाऊन उभे राहिले, तुमच्या कपड्याला सुगंध येऊ लागणार. हे आपोआप होतं. संग कुणाचा करता त्याच्यावर अवलंबून आहे. म्हणून ही 7 दिवस आपण ज्ञान साधना करणार आहोत. काही नियम आज मी तुम्हाला सांगणार आहे. आपलं पहिलं सत्र आहे, आरतीचा वेळ होतो, आपण तिकडे जाणार आहोत. पण दररोज निरूपणाचा एक नियम असा आहे, निरूपणाला बसण्यापूर्वी मंदिरात तुम्ही याल, देवपूजेला डोकं टेकवाल, निरूपणाला बसायच्या अगोदर 2 दंडवत घालायचे, कारण आपण ज्ञान श्रवण करणार आहोत.
परमेश्वरीय ज्ञान पवित्र आहे. ज्ञान म्हणजे परीस आहे. आपल्या जीवनाला सोन्याचं रूपांतर करण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. पण दुर्दैवानं काय होतं, ते जर लोखंड जर गंजलेलं असेल त्याचं सोनं नाही होत. म्हणून नियम काय, धर्मवार्ता श्रवण करायला बसताना अगोदर 2 दंडवत घालायचे. दंडवत घालताना लक्ष ठेवायचं की माझे पाय दुसऱ्याकडे होणार नाहीत. बरं, दंडवत घाला म्हटलं ना बस आपण लगेच सुरुवात करतो. अरे पाठीमागे इतर लोक आहेत, त्यांच्याकडे पाय होतात, कुणाला पाय लागतात, एखादी साधू आहे, असं नाही करायचं. म्हणून कुणाला पाय लागणार नाही अशा अवस्थेत 2 दंडवत घाला. शांततेनं ज्ञान साधनेला बसा. ज्ञान साधना झाल्यानंतर पुन्हा 2 दंडवत घालून मग मार्गस्थ व्हा. हे ईश्वरीय ज्ञान मला प्राप्त झालं, ते ठेवण्यासाठी माझं अंतःकरण मला शुद्ध करावं लागेल. सकाळी सकाळी शहरामध्ये ग्रामीण भागातील ते गवळी असतात, ते दूध घालण्यासाठी येतात. टू व्हीलर असते, त्याच्यावर ते कॅन अडकवलेले असतात, दूध असतं, बेल वाजवली जाते, गृहिणी सकाळी सकाळी दरवाजा उघडते आणि भांडं घेऊन बाहेर येते. तिला माहिती आहे सकाळी 6 वाजता दूधवाला येतो आणि दूध ते भांडं घेऊन आल्यानंतर याच्या हातामध्ये किटली, ते भांडं तो तपासून पाहतो भांडं कसं आहे. विचार करा, दूध टिकवायचं असेल तर भांडं स्वच्छ लागेल की नाही? भांडं अस्वच्छ असेल तर दूध टिकेल का? नाही टिकणार, लगेच खराब होऊन जाईल. ज्ञानही असंच आहे. ज्ञान अंतःकरणामध्ये स्थिर करण्यासाठी आपल्याला अंतःकरणाला शुद्ध करता आलं पाहिजे, पवित्र करता आलं पाहिजे. आणि म्हणून प्रारंभी 2 दंडवत घालणे आणि धर्मवार्ता झाल्यानंतर मग 2 दंडवत घालणे. हा झाला एक पहिला नियम. अजून एक दुसरा नियम छोटासा असा आहे, जे निरूपक असतील, सकाळी मी असेल, दुपारी असेल, संध्याकाळचे निरूपण करणारे वेगळे वेगळे आचार्य असतील, ते सर्वजण इकडे जेव्हा येतात मार्गस्थ होतात.
महानुभाव पंथाच्या काही कामाच्या निमित्तानं राष्ट्रपती भवनामध्ये गेलेले राष्ट्रपतींना भेटण्यासाठी डॉक्टर प्रतिभाताई पाटील या त्यावेळेला राष्ट्रपती होत्या. मला वाटतं विदर्भातल्याच आहेत त्या, अमरावतीकडच्या. आणि भेटण्यासाठी गेल्या. आम्हाला प्रोटोकॉल सांगितला गेला अगोदर, महामहिम राष्ट्रपती येण्याच्या अगोदर तुम्ही भवनामध्ये उपस्थित राहायचं, सर्वांनी आपापले मोबाईल बंद ठेवायचे, उपस्थित राहायचं. जेव्हा सूचना दिली जाईल त्यांच्या आगमनाची तेव्हा आपण सर्वांनी उठून उभं राहायचं. ते लांबून येतील, तुम्ही तिथूनच दंडवत करा, त्यांना तुम्हाला जवळ जाऊन स्पर्श करता येणार नाही, लांबूनच हे करा. आता असा नियम आहे, प्रोटोकॉल तसाच आहे राष्ट्रपतींना भेटण्याचा. सर्व महंत जाऊन पोहोचले, ते राष्ट्रपती येण्याच्या अगोदर सर्वजण उपस्थित झाले. हे सांगण्याचं कारण असं, निरूपण करणारे निरूपक आचार्य येण्याच्या अगोदर मी अगोदर सभागृहामध्ये पोहोचलो पाहिजे, बरोबर. थोडेसे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ते येण्याच्या अगोदर पोहोचणार, ते मार्गिकेतून मार्गस्थ झाले की मग मी इथून जाणार. नाहीतर कसं होतं, निरूपक सेवक आहे. आता निरूपण करण्यासाठी तुम्ही आम्हाला बोलवलं म्हणजे तुम्ही मालक झालात. मग असं होईल, बाबा आले काय गेले काय हे मला सगळं चालेल, माझ्याबद्दल काही अडचण नाही, लक्षात ठेवा. पण इतर येणारे आचार्य त्यांच्याबद्दल आपली श्रद्धा राहिली पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे. कारण वेगवेगळ्या जिल्ह्यातून ही महंत मंडळी येणार. आज जे आचार्य संत इथे निरूपणासाठी येणार आहेत ते नांदेड जिल्ह्यातून येणार आहेत इतक्या लांबून. मग इथून गेल्यानंतर पुन्हा ते ज्या ज्या ठिकाणी जातील तिथे आपल्या गावाचं नाव पोहोचलं पाहिजे. तुमच्या वर्तनामध्ये शुद्धता दिसली, आदर दिसला, नम्रता दिसली तर ते सर्व ठिकाणी सांगणार, मी काल माणक्याला जाऊन आलो, काय धार्मिक लोक, किती शांतता, किती सुव्यवस्था, प्रत्येकजण ज्ञानामध्ये सेवेमध्ये रत आहेत, प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये व्यस्त आहेत, कुणी कुणाशी मोठ्याने बोलत नाही, अर्वाच्य बोलत नाही. आपला मौखिक प्रचार फार होत असतो बाहेर, लक्षात ठेवा. आता ऑनलाईन पण चालू असेल, हे रेकॉर्डिंग उद्या नंतर येणार, लोक तुमच्याकडे पाहणार आहे, एवढी सगळी मंडळी आहे, मग यांच्या वर्तनामध्ये शिस्त दिसली पाहिजे, बाकी सर्व गोष्टी नम्रता दिसली पाहिजे. म्हणून धर्मवार्तेचे नियम लक्षात ठेवायचे. दंडवत घालून बसणे, दंडवत घालून उठणे पहिला नियम. आचार्य येण्याच्या अगोदर उपस्थित राहणे, निरूपक ते मार्गस्थ झाल्यानंतर मग आपण सभागृहातून बाहेर पडणे, सभागृहामध्येच मध्येच मोठ्याने बोलणे, मोबाईलचा आवाज वाढून देणे, याच्यामुळे दुसऱ्यांना म्हणजे अस्वस्थता निर्माण होते. तुमचं लक्ष असतं, नाही असं नाही, पण तुमचा वाजलेला मोबाईलची रिंग दुसऱ्याला अस्वस्थता निर्माण करून देते, म्हणून त्याची थोडी काळजी घ्यायची. या दृष्टीने आपण धर्मवार्ता श्रवण करण्याचा प्रयत्न करू. आज जे निरूपण होईल त्याच्यावर तुम्हाला जर काही शंका असेल, सकाळच्या सत्रामध्ये असेल तर त्याच्यावर दुपारी चर्चा करू. दुपारी काही तुमची जिज्ञासा असेल तर संध्याकाळी चर्चा करू. आपण 7 दिवस सोबत आहोत, एकमेकाच्या सोबत आहोत. अदृष्टानं परमेश्वरानं तुम्हाला आणि मला एका अवस्थेमध्ये आणलेलं आहे, लक्षात ठेवा. हे मी ठरवलेलं नव्हतं, तुम्ही ठरवलेलं नव्हतं, ईश्वरानं आपल्याला एका अवस्थेमध्ये आणलेलं आहे. म्हणून दैवदत्त जो योग प्राप्त झाला त्याचा मला लाभ करून घेता आला पाहिजे. तो लाभ करून घेण्याची खात्री बाळगत कटिबद्ध हो की येणाऱ्या 7 दिवस ज्ञानसाधना करूयात. जे ऐकलेलं ज्ञान आहे ते श्रवण करून स्वतःमध्ये उतरवण्याचा प्रयत्न करू आणि स्वतःच्या जीवाला समृद्ध करण्याचा प्रयत्न करू. दुपारचं सत्र वेळेत 3:30 वाजताच प्रारंभ होईल आणि त्यानंतर ठरल्याप्रमाणे सायंकाळचं सत्र जे सूत्रसंचालक असतील ते आपल्याला माहिती देतील, त्यानुसार वेळेत आपण उपस्थित राहत जाऊ आणि या सर्व गोष्टींचा लाभ घेण्याचा प्रयत्न करत राहू. सोबतच काही महत्त्वाच्या सूचना. 2 दिवस 7 दिवस तुम्हाला इथे महाप्रसादाची व्यवस्था असेल. बरेच लोकांना ताटामध्ये पत्रावरती महाप्रसाद तसंच टाकून देताना दिसतात, ते वाया जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, नाहीतर त्याची परमेश्वराला फार मोठी खंत येते, लक्षात ठेवा.
आज जे रस्त्यावर उभे राहून अन्न मागताना दिसतात त्याचं कारण हेच आहे. पूर्वी अशाच प्रकारचा महाप्रसाद मी चुकीच्या पद्धतीनं अवहेलनापूर्वक वाया घालवलेला आहे, टाकून दिला, दुर्लक्ष केलं, त्याचा दुष्परिणाम आज मला अशी दरिद्री अवस्था प्राप्त झाली. आणि हे जर चुकवायचं असेल तर आपण महाप्रसादाचं पावित्र्य सांभाळलं पाहिजे. म्हणून या सर्व गोष्टी आहेत, थोडंसं या सर्व गोष्टींचं पालन करण्याचा प्रयत्न करू. नियमांच्या अधीन राहिलं तर लाभ सर्वांना आहे, नियम उल्लंघन करत गेलं तर लाभ कुणालाच मिळणार नाही. म्हणून याचं पालन करण्याचा प्रयत्न करू. थोडंसं प्राकथन करून आपण आजच्या विषयाला सुरुवात केली. मूर्तिज्ञान प्रकरणाच्या संदर्भामध्ये आपण दुपारच्या सत्रामध्ये चर्चा करणार आहोत. आता मध्यान्ह काळ झाला आहे, 12 वाजलेले आहेत घड्याळामध्ये दुपारचे, आणि आपण महारथीच्या विषयाकडे जाणार आहोत. म्हणून आताची धर्मवार्ता आता आपण या ठिकाणी थांबवतो आहोत. दंडवत हो.